maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
गावांचा सपोर्ट, अकरा गावांच्या महिलांनी, अकरा गावांच्या ग्रामस्थांनी आमच्या खराबवाडी मंदिरात येऊन आम्हाला अशी ग्वाही दिली की तुमच्या जीवन शेठ तुमच्याशिवाय उमेदवार ह्या अकरा गावामध्ये कुणीच नाही, तुम्ही आम्ही तुम्हाला सर्वजण पाठिंबा देतो आणि तुम्ही उभे राहायची हिंमत बाळगा. म्हणून आमच्या जीवन शेठला आम्ही सर्व अकरा गावाच्या ग्रामस्थ आणि महिला, हजारो महिला आणि हजारो ग्रामस्थ आमच्या इथे उपस्थित येऊन त्यांनी आम्हाला उभं राहायला सांगितलं आहे. म्हणून आम्ही जीवन शेठ खराबी यांना उभं केलेलं आहे.
नाणेकरवाडी गटातून जिल्हा परिषदेसाठी उभे जीवन भावाचं जर व्यक्तिमत्व पाहिलं तर यांचा जन्म सांप्रदायिक घराण्यातला आहे. पहिल्यापासून या घराण्याला समाजाची सेवा करणे हेच उद्दिष्ट आहे. जीवन भाऊ ज्यावेळी अडतीस वर्षाचे होते त्यांनी आज इथून आमचा ताफा आषाढी वारीला तीनशे माणसाचा जातो आणि या तीनशे माणसाची सोय करण्यासाठी जीवन भावानी त्यांनी तिथे तीनशे माणसासाठी आज समाजामध्ये फिरून पैसे गोळा केले आणि अडतीस वर्षाचा असताना त्यांनी तिथं एक मोठी अशी जागा घेऊन तीन गुंठ्यामध्ये एक धर्मशाळा बांधली गेली. हे मोठं कर्तव्य त्यांनी केलेलं आहे.
आमचे जिल्हा परिषद गटाचे लाडके उमेदवार जीवन शेठ खराबी हे उभे आहेत. त्यांच्या मागं आमचा संपूर्ण खराबवाडी ग्रामस्थ रोज प्रचारासाठी आम्ही मी पण त्यामध्ये सामील आहे. जीवन शेठ खराबी आमच्या ग्रामस्थांची इच्छा आहे की एक नंबरने आम्ही निवडून आणू अशी ग्वाही देतो. आणि
नमस्कार, मी जीवन मोहन खराबी, राहणार खराबवाडी. मी नाणेकरवाडी म्हाळुंगे जिल्हा परिषद जी आता इलेक्शन लागलेली आहे त्यासाठी मी इच्छुक उमेदवार आहे आणि मी शंभर टक्के उभा राहणार आहे. कारण संपूर्ण गावचा पाठिंबा मला आहे आणि संपूर्ण गाव माझ्याबरोबर आहे. आज गेली पंधरा दिवस प्रत्येक कुटुंबातील महिला आणि प्रत्येक कुटुंबातील पुरुष तरुण आज पंधरा दिवस पायाला भिंगरी बांधून माझ्याबरोबर आज वयोवृद्ध माणसं आहेत बरोबर. इथं कमीत कमी सत्तर साठ सत्तर वयाची आमचे ग्रामस्थ आहेत. सर्व ग्रामस्थ माझ्याबरोबर रोज सकाळी आठ ते नऊ वाजल्यापासून रात्री आठ नऊ वाजेपर्यंत माझ्याबरोबर प्रचारासाठी फिरत असतात. त्यामुळे शंभर टक्के मला खात्री आहे की ह्या इलेक्शनमध्ये माझे ग्रामस्थ, सर्व मतदार, तळागाळातली माणसं ही माझ्याबरोबर राहून मला विजय करणार याची मला शंभर टक्के खात्री आहे.
आम्ही तुम्ही जे आता निवडणुकीला उभे आहेत, तुमचं न व्हिजन काय आहे नवीन ते सांगा.
माझं विजन असं आहे की आज आपण पाहतो एवढी मोठी M I D C develop झाली, परंतु सगळ्यात मोठी समस्या रस्त्यांची आहे आणि त्यानंतर हे वाढतं औद्योगिकीकरण आहे, त्याच्यामुळं बाहेरचे परराज्यातले लोक आपल्या भागात राहायला आले आणि खोल्यांचं प्रमाण जास्त आहे आणि कचऱ्याची समस्या फार मोठी आहे. प्रत्येक आपण पाहतो एम I D C असो, चाकण तळेगाव रस्ता असेल, एम I D C प्रत्येक रस्त्याच्या कडेला भाडेकरू कचरा टाकून ढीगचे ढीग लागलेले असतात. तर त्यासाठी मग उद्या मुख्यमंत्री असेल किंवा अजितदादा असतील, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे असतील, यांना जाऊन भेटून ही कचऱ्याचा प्रश्न एम I D सीमध्ये चार पाच एकर जागा कुठेतरी कचऱ्याचा प्लॅन मोठा व्हावा, या सगळ्या तालुक्याचे प्रश्न सुटन असं मला वाटतं आणि मी त्याची खात्रीपूर्वक सांगतो की त्या प्रयत्नाला माझं यश येणार आहे.
स्थानिकांना रोजगारासाठी सं संधी कशा उपलब्ध करून देणार?
स्थानिकांना रोजगारासाठी आता स्थानिकांना रोजगार जर उपलब्ध करून द्यायचं म्हणलं तर प्रत्येक कंपनीमध्ये जाऊन तिथले कंपनीचे मॅनेजमेंट असेल त्यांना भेटून जे जे गरजू आहेत आणि ज्यांना ज्यांना कामाची आवश्यकता आहे त्यांना त्यांना नोकरी उपलब्ध करून देण्याची नक्की संधी मिळवून देईल.
मतदारसंघातील लोकांचा असा प्रश्न आहे की जे तुमचे आरोग्य खाते म्हणजे चाकणला जे चाकण आरोग्य केंद्राला जो ताण येतो, तर तुमच्या झेडपी गटात तुम्ही तसा काही उपक्रम राबवणार आहे?
झेडपी गटामध्ये उपक्रम राबवायला आता कसं आहे, चाकण एक केंद्रबिंदू आहे आणि केंद्रबिंदू आज पहिल्यापासून चाकण ही बाजारपेठ आहे पूर्ण आपल्या तालुक्याची आणि पूर्ण देशात जरी म्हणलं तरी चाकणची बाजारपेठ आणि चाकणचे मार्केट असन हे मध्यबिंदू आहे. त्याच्यामुळं आज तिथं एवढं मोठं ग्रामीण रुग्णालय होतं, त्यामुळं त्याची सुविधा एक स पाच सहा किलोमीटरच्या आतमध्ये असल्यामुळं ती सुविधा सगळ्यांना वापरता येईल, घेता येईल, त्याचा लाभ घेता येणार आहे. त्यामुळं आपलं वेगळं करण्याची आवश्यकता वाटत मला तरी वाटत नाही, परंतु जर ग्रामस्थांनी तशी मागणी केली तर आपण त्यासाठी नक्की प्रयत्न करू.
लो लोकसंख्येनुसार लोक लोकसंख्येनुसार
हां हा लोकसंख्येच्या ह्याच्यानुसार आपण ग्रामस्थांना विचारून करता येईल आपल्याला.
तुम्ही आता प्रचार दौरा करत आहात, त्यामुळे रिस्पॉन्स कसा वाटतो तुम्हाला?
आता मी माझ्याबरोबर माझे ग्रामस्थ बरोबर फिरतायत, आता त्यांनी लोकांशी जेवढा संवाद साधतात तेवढं प्रत्येकजण कुणी ना कुणी म्हणतो जीवन भाऊनी माझ्यासाठी हे केलं ते केलं. आता मी माझ्या मनाचा मोठ्यापणा सांगण्यापेक्षा जनताच तुम्हाला मतदानामधून सांगेन पत्रकार बंधूंना की बाबा एकच काय चाललं, किंवा तुम्ही तर तिसरा डोळा आहे पत्रकार बंधू म्हणजे हे समाजाचा तिसरा डोळा आहे, तर तुम्हाला बाहेरच्या वातावरणावर लगेच लक्ष देणार तुमच्या.
आता संदीप सोमवंशी सुद्धा म्हणजे उभे राहायच्या तयारीत आहे, त्याच्याबद्दल काय?
हे बघा, संदीप भाऊ सोमशी हे बी आमच्या गावचे ग्रामस्थ आहे, आमचे नातेवाईकाचे, पण परंतु प्रश्न असा आहे की आज संदीप भाऊंच्या कुटुंबामध्ये आमच्या क्रांतीताईंना उपसभापती पद दिलेलं आहे आणि गावातल्या लोकांनी मतदान करून त्यांना उपसभापती पद मिळालं आहे आणि त्याच्या आधी संदीप भाऊ उभे राहिले होते त्यावेळेला मी त्यांचा प्रचार केलेला आहे, त्यांच्या मागे आम्ही थांबलेलो आहे गावातले ग्रामस्थ.
आणि त्यांच्याबरोबर त्यांचे चुलते आमचे दाजी अरुण शेठ सोमोशी यांना खरेदी विक्री संघावर घेतलेले आहे. म्हणजे एका घरात जवळजवळ त्या दोन पदं आहेच तालुक्याची मोठाली, त्याच्यामुळं जिल्हा परिषद पण त्यांनाच पाहिजे. त्यामुळं ग्रामस्थांमध्ये थोडंसं वाटतं बाबा आहे तुम्हाला दोन पदं तर बाबा जीवन भाऊला राहू द्या पुढं, असं ग्रामस्थांची म्हणणं आहे. माझं काय जावा, मला उद्या ग्रामस्थ म्हणजे घरी बसतो मी घरी बसन, मला अडचण नाही काय, ग्रामस्थांनी म्हणलं पाहिजे ना मला. पण या जेवढी लोक वयस्कर दिसतात म्हणलं तुम्ही सांगा मला.
बोलायचं आहे, प्रश्न आहे का?